माझं शिक्षण सातवी नापास, शिकायचं काय भाषण कला. मग विचार कराले, कुठं शिकावं, कुठं शिकावं, कुठं शिकावं, सापडलं नाव.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या वतीनं मी दिशा देशमुख परळी शहरामध्ये आलेली आहे. महादेव मुंडे यांचा 21 महिने झालं छडा लागत नाहीये खुनाच्या प्रकरणाचा. आज त्यांचे नातेवाईक दारोदार फिरत आहेत. नातेवाईकांच्या नातेवाईक. आज आपण काही महिला परळी शहरामध्ये आहेत माझ्यासोबत, मी त्यांना प्रश्न विचारणार आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं महादेव मुंडेच्या प्रकरणाबद्दल?
असे नुसते न्यूज चॅनल येऊन प्रश्न विचारून जातात, पण त्याच्यावर काही आम्हाला उत्तर भेटतच नाही. प्रत्येक पत्रकार येतो असे विचारून जातो, पण त्याचं शाश्वत उत्तर आम्हाला भेटत नाही. या जनतेला, या सामान्य जनतेचे किती खून प्रकरण संतोष देशमुखांचं झालं, सगळा परिवार त्यांचा रस्त्यावर, महादेव मुंडेचा झालं तसंच आहे. न्याय कधी देणार हे सरकार?
मी पुढच्या ताईंना विचारते. ताई, गोपीनाथ महादेव मुंडेचं प्रकरण.
महादेव मुंडे आणि जे संतोष मुंडे जे आहे ते प्रकरण, संतोष देशमुख ते प्रकरणचा अजूनही निकाल लागलेला नाही आणि परळीकरांना ह्या प्रश्न मोठा पडला आहे आणि शासनाने याचं उत्तर द्यावं आणि योग्य ते निकाल लवकरात लवकर लावून द्यावा, एवढी एक विनंती आहे शासनाला.
मी पुढच्या ताईंकडे वळते. ताई, तुमचं म्हणणं काय?
मी सरकारना एवढंच माझी विनंती आहे की संतोष देशमुखला हे 5-6 महिने झालं, त्यांच्यावर पण त्यांचे गुंड सापडले नाहीत अजून. आणि महादेव मुंडे यांच्या पण घरातले सगळे रस्त्यावर आलेले आहेत, मुलं बाळ सगळे, आणि त्यांना पण न्याय मिळवून द्यावं, मी एवढं सरकारना विनंती करते.
यानंतर मी पुढच्या ताईंकडे वळते. ताई, तुमचं म्हणणं काय?
आज 21 महिने झाले महादेव मुंडे हे खून झालेला आहे त्यांचा, तरी तपास लागत नाही. आणि संतोष देशमुख यांचा पण तपास लागत नाही आणि त्यांचे मुलं बाळ रस्त्यावर आलेले आहेत. काय करतात हे आमदार, खासदार, हे मंत्री? यांनी शोध लावला पाहिजे. एवढा दिवस ह्याच्यात पडलेला आहे हा प्रश्न, त्याचा निकाल लवकरात लवकर दिला पाहिजे.
आज परळी शहरामध्ये आपण पाहत आहोत वारंवार दिवसेंदिवस दहशत माजवत आहेत. आज मी Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या वतीने
दिशा देशमुख.
दिशा देशमुख, धन्यवाद.
माझं शिक्षण सातवी नापास, शिकायचं काय? भाषण कला. मग विचार कराले, कुठं शिकावं, कुठं शिकावं, कुठं शिकावं? सापडलं नाव.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झालेली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास.